दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिन्नर police ठाणे हद्दीतील मागील काही दिवसांपासून पती पत्नी यांच्या घरगुती वादातून स्नेहल ह्या माहेरी सोनारी सिन्नर येथे आई वडिलांसोबत राहत होत्या. या दरम्यान पती केदार दशरथ हांडोरे व त्याचे साथीदार गणेश सूर्यभान थोरात, विशाल तुपसुंदर, हरीश डुंबरे व कृष्णा थोरात यांनी स्नेहल आणि त्यांच्या आईसोबत झटापटी करून तिचे पती केदार हांडोरे याने फिर्यादींचे तोंड दाबून चाकूचा धाक दाखवत झटापट करून स्नेहल यांना पळवून नेण्याचा प्रयत्न केला. तसेच केदार हांडोरे यांनी स्वतःला ज्वलनशील पदार्थाने पेटवून त्या अवस्थेत त्याने स्नेहल व त्याच्या आई यांना मिठी मारून त्यांना गंभीर दुखापत केली. हा सर्व प्रकार त्याचे साथीदार गणेश थोरात, विशाल तुपसुंदर, हरीश डुंबरे व कृष्णा थोरात यांनी बघूनही त्यांनी तेथून पळ काढला. म्हणून सिन्नर police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार फरार आरोपी Ganesh Thorat, M I D C Sinnar police ठाण्याकडील तरीपार विशाल तुपसुंदर, हरिश्चंद्र डुंबरे, कृष्णा थोरात यांचा अवघ्या सहा तासात शोध घेऊन त्यांना पकडण्यात गुन्हे शोध पथकाला यश आलं आहे. दरम्यान आरोपी कृष्णा थोरात हा अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. सुरेश इंगळे, दक्ष न्यूज, सिन्नर.